नमस्कार, आज आपण बनवलेले आहेत घाटे बनवलेले आहे, गाठी पण म्हणतात. गुढीपाडवा आलेला आहे, तर आपल्या गुढीला लावण्यासाठी आपण घरच्या घरी बनवलेले आहेत गाठी बनवलेली आहे. पाहू शकता किती मस्त बनलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या चॅनलमध्ये तो सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पाव किलो साखर घेतलेली आहे आणि साखर भिजेल एवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याला आता चाचणी घ्यायची आहे आपल्याला. कडक चाचणी घ्यायची, थोडंसं दूध घालायचे म्हणजे आपला पाक एकदम पांढरा शुभ्र होईल. वरती त्याची सगळी साखरेमधली घाण येते ती काढून घ्यायची. गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आपलं मराठी नवीन वर्ष असते, त्या दिवशी आपण गुढी उभारतो, त्यासाठी आपल्याला घाट्या लागतात. आपण बाहेरून आणण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी बनवायच्या आणि मुलांना पण खूप आवडतात. वरचा फेस काढून घ्यायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फेस काढून घेतलेला आहे. आता आपला पाक पांढरा शुभ्र झाला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे, म्हणजे घाटी आपली मऊ होते, एकदम लगेच फुटते, भुगा होतो व्यवस्थित. आपल्याला चेक करून घ्यायची चाचणी. आता प्लेस गोळी बनली पाहिजे. पाण्यामध्ये पाण्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं, असं गोळी बंद पाक करायचा आहे. पाहू शकता अशी गोळी झाली की आपल्याला आता घाटे बनवून घ्यायचे. दोरा पसरवलेला आहे मी, त्यावरती आपल्याला हव्या तशा आकारात टाकून घ्यायचा आहे पाक. मस्त झटपट होतात, नक्की बनवून पहा. आवडल्या तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मधलं पान मोठं घ्यायचं आहे आकार त्याचा आणि साईडचे थोडे छोटे छोटे घ्यायचे. झटपट घ्यावी लाग करावं लागते. आता आपण पिवळा कलर टाकलेला आहे. पिवळ्या कलरची खूप छान दिसते.
पाक थोडासा घट्ट बनायला लागलाय, त्यामुळे झटपट टाकून घ्यायचं आपल्याला. पाक जरी थंड झाला तरी काही काळजीचं काम नाही. थोडंसं पाणी घालायचं अर्धा चमचा आणि परत गरम करून घ्यायचं. व्यवस्थित पाक होतो लगेच. अशा प्रकारे पिवळ्या कलरची पण झालेली आहे. मी थोडंसं पाणी घालून गरम करून घेतलेलं आहे पाच मिनिटासाठी. तो पाक परत व्यवस्थित होतो. मस्त तुम्ही नक्की बनवून पहा आणि कशी बनली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही कल्पना असतील व्हिडिओबद्दल तर सुचवा. अशा प्रकारे पिवळे पण बनवून झालेले आहे. आता असाच लाल कलर पण त्याच्यामध्येच लाल कलर मिक्स केलेला आहे पिवळ्यामध्येच. मस्त कलर झाला आहे, पाहू शकता. कलरच्या घाट्या पण खूप छान दिसतात. काही भागात गाठी म्हणतात, आमच्या तिकडे घाटी म्हणतात. मस्त खूप छान झालेले आहेत. पाच मिनिटानंतर काढून घेतलेले आहेत ताटामधनं, लगेच निघतात. पाहू शकता किती मस्त बनलेले आहेत. दोरा पण व्यवस्थित पॅक झाला आहे. हे अशा प्रकारे झालेले आहेत आपल्या घरच्या घरी गुढीसाठी घाटे तयार. आणखी एकदा गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. मस्त व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.